बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत आपण आपल्या मित्रपक्षांवर टीका करायची नाही, पण आपण आपलं वर्चस्व दाखवून द्यायचे, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी भाजप कार्यकर्त्यांना दिले. विरोधक आमच्याशी विकासाच्या मुद्द्यावर स्पर्धा करू शकत नाहीत, त्यामुळे ते सरकारविरोधात चुकीचा नरेटिव्ह पसरवतायत, असंही ते यावेळी जनसुरक्षा विधेयकावरून विरोधकांवर निशाणा साधताना म्हणाले. वर्धा इथं भाजपचा मंथन मेळावा सुरू आहे. या मेळाव्याला मार्गदर्शन करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुती सरकारनं केलेल्या कामांचा पाढा वाचला, तसंच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रणनीतीवरही भाष्य केलं. फडणवीस म्हणाले, राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजेल. सुरुवातीला जिल्हा परिषद आणि त्यानंतर नगरपालिकेची निवडणूक होईल. कदाचित सर्वात शेवटी महापालिकेची निवडणूक होईल. या निवडणुका आपण महायुती म्हणूनच लढणार आहोत. त्यात स्थानिक पातळीवर काही निर्णय घेण्याचे असतील, पण जिथं अडचणी असतील तिथील लोकांनी आमच्याशी चर्चा करावी. जिथं महायुती होणार नाही तिथं आपण आपल्या मित्रपक्षावर कोणतीही टीका करायची नाही. पण 2017 साली पाहिले, उद्धव ठाकरे आपल्यासोबत सत्तेत होते, पण रोज आपल्याला शिव्या घालायचे. आपल्याला तसं करायचं नाही, पण आपण भाजपचं वर्चस्व दाखवून द्यायचं, असं ते म्हणाले. राज्यात आपल्यासाठी अनुकूल वातावरण आहे, लोक आपल्याला निवडून द्यायला तयार आहेत, पण अनेक जिल्ह्यात स्थानिक पातळीवर काही वाद आहेत. हे वाद नेते आणि कार्यकर्त्यात आहेत. हे वाद फार मोठे नाहीत. भाजप हे कुटुंब आहे, त्यामुळे दोन भावांमध्ये कमी जास्त होत असतं, पण निवडणुकीच्या तोंडावर सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे. वादानं अनेक पक्षांचं पतन झालंय. एकानं दुसऱ्याला ओढलं, दुसऱ्यानं पहिल्याला ओढलं, त्यानंतर दोघांनी मिळून पक्षाला खड्ड्यात घातलं. हा प्रकार आपल्या पक्षात होता कामा नये. कोणी पक्षाला खड्ड्यात घालण्याचं काम करत असेल तर त्याला खड्ड्यात घालण्याचं काम पार्टी करेल, असा इशाराही यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना दिला.
राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने त्रिभाषा सूत्र रद्द करत तिसरी ते दहावीचा सुधारित अभ्यासक्रम जाहीर केला आहे. यामध्ये महायुती सरकारने प्राथमिक शिक्षणात हिंदी भाषेची सक्ती करण्याचे वादग्रस्त धोरण गुंडाळल्याचा दावा केला जात आहे. शालेय शिक्षणात हिंदी भाषेची सक्ती करण्यावरून राज्यात काही दिवसांपूर्वी मोठा वाद झाला होता. महायुती सरकारने यासंबंधीचा एक GR काढला होता. त्याला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कडाडून विरोध केला होता. त्यानंतर सरकारने दुसरा GR काढून त्यात हिंदीशिवाय इतर काही भाषांचा समावेश करण्यात आला, पण त्यालाही मोठा विरोध झाला. अखेर शासनाने नमते घेत त्रिभाषा सूत्र रद्द केले. या पार्श्वभूमीवर आता नवा अभ्यासक्रम जाहीर करण्यात आला आहे. त्रिभाषा सूत्राबाबत पुढील निर्णय समितीच्या अहवालानंतर घेतला जाण्याची शक्यता आहे. शासनाच्या तिसरी ते दहावीच्या नव्या अभ्यासक्रमात मराठी व इंग्रजी दोन भाषांचा समावेश करण्यात आला आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने हा अभ्यासक्रम तयार केला आहे. त्यात मराठी, इंग्रजी, गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, कला शिक्षण, व्यावसायिक शिक्षण, शारीरिक शिक्षण व पायाभूत मूल्य शिक्षणाचा समावेश करण्यात आला आहे. या मसुद्यातून हिंदी भाषा वगळण्यात आली आहे. दुसरीकडे महायुती सरकारने त्रिभाषा सूत्रावर विचारविनिमय करण्यासाठी अर्थतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वातील एक समिती नियुक्त केली आहे. ही समिती पुढील 3 महिन्यात आपला अहवाल सरकारला सोपवेल, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्रिभाषा सूत्र लागू करणारच अशी भूमिका घेतली आहे.
तसेच हे सूत्र पहिलीपासून लागू करायचे की पाचवीपासून याचा निर्णय समितीचा अहवाल आल्यानंतरच घेतला जाईल असेही सांगितले आहे. त्यावर राज ठाकरे यांनीही आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
भाजपचे नेते आणि मंत्री नितेश राणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्याबाबत मोठा दावा केलाय. रोहित पवार हे 2019 मध्ये भाजपात येणार होते असा खळबळजनक दावा नितेश राणे यांनी केला. इतकंच नाही तर रोहित पवार हे मनानं भाजपचे आहेत, ते फक्त शरीरानं शरद पवारांसोबत असल्याचंही नितेश राणे म्हणाले. नितेश राणे यांच्या दाव्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. याआधी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांनीही रोहित पवार भाजपात येऊ शकतात असा सूचक इशारा दिला होता. सुनील तटकरे यांच्या विधानावर प्रतिक्रिया देताना नितेश राणे यांनी उपरोक्त दावा केला. त्यांची प्रतिक्रिया पाहता हे विधान केवळ राजकीय डावपेच नव्हता तर त्यामागं काही ठोस हालचाली असाव्यात अशी चर्चा रंगू लागली आहे. नितेश राणे यांच्या हस्ते रत्नागिरीमधील मिरकरवाडा बंदराच्या दुसऱ्या टप्प्याचं विकास कामांचं भूमिपूजन पार पडलं. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी बोलताना रोहित पवार यांच्याबाबत मोठा गौप्यस्फोट केला. होय, 2019 मध्येच रोहित पवार भाजपात येणार होते, यामध्ये आश्चर्य कसलं असा थेट सवाल करत त्यांनी सांगितलं की ते कुठल्या कुठल्या भाजप नेत्यांना कधी भेटतात हे जर आम्ही सांगायला लागलो ना तर त्यांना तोंड वाचवायलाही जागा राहणार नाही. याच वक्तव्यात राणे यांनी आणखी एक धक्कादायक विधान करत म्हटलं की ते मनाने भाजपचे आहेत पण फक्त शरीरानं शरद पवार साहेबांबरोबर आहेत. राजकीय वर्तुळात यामुळे नव्या आघाड्यांच्या आणि संभाव्य गोटफेऱ्यांच्या चर्चा पुन्हा जोर धरू लागल्यात. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, भाजप, शिवसेना शिंदे गट यांच्या सध्या सत्तेत असलेल्या महायुतीत अजून कोण कोण सामील होणार, कोण बाहेर पडणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काही दिवसात आणखी काही मोठ्या राजकीय घडामोडी घडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी सोमवारी पुन्हा एकदा मंत्री गिरीश महाजन यांचा उल्लेख सांड म्हणून केला आहे. गिरीश महाजन राज्य मंत्रिमंडळातील मोकाट सुटलेला सांड आहे. त्यांच्या चेहऱ्यावर एकनाथ खडसे यांच्या जावयाच्या अटकेचा आसुरी आनंद दिसून येत आहे. हा आसुरी आनंद पाहिला तर काय घडतं आहे व काय घडवले जात आहे हे लक्षात येते, असे त्यांनी म्हटले आहे. एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजन यांच्यावर हनी ट्रॅपचे आरोप केले होते. त्यानंतर रविवारी पहाटे पुणे पोलिसांनी रेल पार्टी प्रकरणी खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना अटक केली. त्यानंतर गिरीश महाजन यांनी खडसेंवर टीका केली होती. या पार्श्वभूमीवर संजय राऊत यांनी सोमवारी पत्रकारांशी संवाद साधताना खेवलकर यांच्या अटकेचा महाजन यांना आसुरी आनंद झाल्याचा दावा करत त्यांच्यावर हल्ला चढवला आहे. संजय राऊत म्हणाले की ही रेल पार्टी संशयास्पद वाटत आहे. 4 दिवस वॉच ठेवून ही कारवाई करण्यात आली. एवढा वॉच पहलगाममध्ये ठेवला असता तर आज 26 बहिणींचे कुंकू पुसले गेले नसते, ते अतिरेकी आत घुसले नसते, ते पळून गेले नसते. काल गिरीश महाजन यांच्या चेहऱ्यावर आसुरी आनंद दिसत होता हे सर्वांनी पाहिले. त्यामुळे यामागे काय घडत आहे किंवा काय घडवले गेले असेल हे सर्वांच्या लक्षात येईल. एकनाथ खडसे यांच्या जावयाच्या अटकेचा एवढा आनंद महाजन यांना का व्हावा? खडसेंचा जावई पकडला गेला, त्यांना अटक झाली, पण आपण मंत्री आहोत याचे साधे भान त्या माणसाला राहिले नाही. काल मी त्यांचा उल्लेख देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील मोकाट सुटलेला सांड असल्याचा केला, ते खरेच आहे. हाच माणूस फडणवीस यांना अडचणीत आणणार आहे.
सोमवारी जम्मू आणि काश्मीरमधील श्रीनगरमधील लिडवास इथं लष्करानं 3 पाकिस्तानी दहशतवाद्यांना ठार मारलं. ही माहिती भारतीय लष्कराच्या चिनार कॉर्प्सनं दिली. लष्करानं सांगितलं की कारवाई ऑपरेशन महादेव अंतर्गत करण्यात आली. मीडिया रिपोर्ट्सनुसार पहलगाम हल्ल्याचा मुख्य आरोपी हाशिम मुसा देखील ठार झालेल्या दहशतवाद्यांमध्ये. तथापि लष्करानं अधिकृतपणे याची पुष्टी केलेली नाही. दहशतवाद्यांकडून अमेरिकन बनावटीचे M40 carbine, AK-47, 17 rifle, grenade सापडले आहेत. याशिवाय इतर अनेक संशयास्पद वस्तू देखील जप्त करण्यात आल्या आहेत. दहशतवाद्यांची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं लष्कराच्या प्रवक्त्यांनी सांगितले. ऑपरेशन महादेवची माहिती आज संध्याकाळपर्यंत माध्यमांना दिली जाईल. भारतीय लष्कराच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की गुप्तचर माहितीनंतर सकाळी शोधमोहीम राबवण्यात आली. या दरम्यान दुरून दोनदा गोळीबाराचा आवाज ऐकू आला. परिसरात सुरक्षा दलांची तैनाती वाढवण्यात आली आहे. 22 एप्रिल रोजी झालेल्या या हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला होता आणि 16 जण गंभीर जखमी झाले होते. दहशतवाद्यांनी पर्यटकांना त्यांच्या धार्मिक ओळखीच्या आधारे निवडकपणे लक्ष्य केलं होतं. ही घटना पहलगाम शहरापासून 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या बैसरन खोऱ्यात घडली. हल्ल्यानंतर केलेल्या तपासात 3 दहशतवाद्यांची नावं उघड झाली. 24 एप्रिल रोजी अनंतनाग पोलिसांनी 3 रेखाचित्र प्रसिद्ध केली. तिन्ही दहशतवाद्यांची नावं अनंतनागचा आदिल हुसेन ठोकर, हाशिम मुसा उर्फ सुलेमान आणि अली उर्फ तल्हाभाई अशी आहेत. मुसा आणि अली हे पाकिस्तानी आहेत. मुसा हा पाकिस्तानच्या स्पेशल सर्व्हिस ग्रुपमध्ये कमांडो होता. त्यांच्यावर प्रत्येकी 20 लाख रुपयांचं बक्षीसही ठेवण्यात आलंय. एनआयएनं अटक केलेल्या 2 आरोपींनी या 3 दहशतवाद्यांची नावं उघड केली आहेत की इतर काही दहशतवाद्यांचीही सध्या स्पष्ट झालेलं नाही.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पी. चिदंबरम यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केले आहे. त्यांनी सोमवारी म्हटले की दहशतवादी पाकिस्तानातून आले हे आपल्याला कसे कळले? पहलगाम दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरवरील संसदेत चर्चेच्या काही तास आधी काँग्रेसच्या माजी अर्थमंत्र्यांचे हे विधान आले. चिदंबरम यांनी एका मुलाखतीत म्हटले आहे की ते NIA या आठवड्यात त्यांनी काय केले आहे हे सांगण्यास तयार नाहीत. NIAने दहशतवाद्यांना ओळखले आहे का किंवा ते कुठून आले आहेत ते शोधून काढले आहे का? कोणास ठाऊक ते देशातीलच दहशतवादी असू शकतात. तुम्ही असे का गृहीत धरला आहात की ते पाकिस्तानातून आले आहेत याचा कोणताही पुरावा नाही. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या सहाव्या दिवशी सोमवारी लोकसभेत पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरवर 16 तासांची सतत चर्चा होईल. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह दुपारी 12 वाजता चर्चेला सुरुवात करतील. गृहमंत्री अमित शहा आणि परराष्ट्र मंत्री जयशंकर देखील विरोधकांच्या प्रश्नांची उत्तरे देतील. विरोधी पक्षांच्या वतीने विरोधी पक्षनेते राहुल गांधी, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सपा प्रमुख अखिलेश यादव आणि इतर खासदार लोकसभेत सरकारला प्रश्न विचारतील. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासूनच विरोधी पक्षाचे खासदार पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूर आणि ट्रम्प यांच्या युद्धबंदीच्या दाव्यावर सरकारकडून उत्तरे मागत आहेत.
रेव पार्टी प्रकरणी अटक करण्यात आलेल्या एकनाथ खडसे यांचे जावाई प्रांजल खेवलकर यांच्या वैद्यकीय तपासणीचा अहवाल आलाय. खराडी ड्रग्ज पार्टी प्रकरणी ससून रुग्णालयानं आपला अहवाल पुणे पोलिसांना सुपूर्द केलाय. त्यात खेवलकर यांच्यासह दोघांनी अल्कोहोलचं सेवन केल्याचं निष्पन्न झालंय. त्यामुळे पोलीस पुढे काय कारवाई करणार हे पाहावं लागेल. दरम्यान पुणे पोलिसांनी खेवलकर यांचा अहवाल त्यांच्या पत्नी रोहिणी खडसे यांना देण्यास नकार दिलाय. त्यामुळे रोहिणी यांनी माध्यमांकडे मदत मागितली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांना पुण्यातील एका फ्लॅटमध्ये रेव पार्टी प्रकरणी अटक करण्यात आली आहे. यामुळे रोहिणी यांच्यासह त्यांचे वडील एकनाथ खडसे यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. विशेषतः खडसे यांनी कथित हनी ट्रॅप प्रकरणी भाजप नेते तथा मंत्री गिरीश महाजन यांची कोंडी केली असताना ही घटना घडल्यामुळे यामागे काही षडयंत्र आहे का असा सवाल उपस्थित केला जातोय. या पार्श्वभूमीवर ससून रुग्णालयाचा प्रांजल यांचा वैद्यकीय तपासणी अहवाल आलाय. पुणे पोलिसांनी खराडी ड्रग्ज प्रकरणी 5 पुरुष आणि 2 महिला अशा एकूण 7 जणांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्यांची ससून रुग्णालयात आरोपींची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यात 7 पैकी 2 जणांनी अल्कोहोलचं सेवन केल्याचं निष्पन्न झालंय. अल्कोहोल सेवन करणाऱ्यात प्रांजल खेवलकर यांचाही समावेश आहे. याशिवाय श्रीपाद मोहन यादव नामक आरोपीनंही अल्कोहोलचं सेवन केलंय. आता पुढील तपासणीसाठी आरोपींच्या रक्ताचे आणि लघवीचे नमुने न्यायवैद्यक प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेत. त्याचा अहवाल 4-6 दिवसात येण्याची शक्यता आहे. हा अहवाल आल्यानंतर या आरोपींनी अंमली पदार्थांचं सेवन केलं होतं का हे स्पष्ट होणार आहे.
बिहारमध्ये सुरू असलेल्या विशेष सघन सुधारणा SIR बाबत सोमवारी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. न्यायालयाने SIRला स्थगिती देण्यास नकार दिला आहे. यासोबतच निवडणूक आयोगाला विचारण्यात आले आहे की मतदार ओळखपत्रासाठी आधार कार्ड, मतदार ओळखपत्र आणि रेशन कार्ड का स्वीकारले जात नाही? निवडणूक आयोगाने म्हटले की रेशन कार्डचा विचार करता येणार नाही, ते खूप मोठ्या प्रमाणात बनवले जाते, ते बनावट असण्याची शक्यता जास्त असते. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले, जर ही फसवणुकीची बाब असेल तर पृथ्वीवर असा कोणताही कागदपत्र नाही ज्याची प्रत करता येणार नाही. अशा परिस्थितीत तुम्ही 11 कागदपत्रांची यादी कशासाठी केली आहे? न्यायालयाने निवडणूक आयोगाला या कागदपत्रांचा समावेश करण्याचा विचार करण्यास आणि मंगळवारी सकाळी 10:30 वाजेपर्यंत उत्तर देण्यास सांगितले आहे. न्यायालयाने म्हटले आहे की आम्ही उद्या या प्रकरणाची सुनावणी करू आणि या प्रकरणाची सविस्तर सुनावणी कधी होईल ते सांगू. निवडणूक आयोगाने 27 जुलै रोजी SIRच्या पहिल्या टप्प्याचे आकडे जाहीर केले आहेत. त्यानुसार बिहारमध्ये आता 7.24 कोटी मतदार आहेत. पूर्वी हा आकडा 7.89 कोटी होता. मतदार यादीतील सुधारणानंतर 65 लाख नावे यादीतून वगळण्यात आली आहेत. काढून टाकलेल्या नावांमध्ये अशा लोकांचा समावेश होता जे आता हयात नाहीत किंवा कायमचे इतरत्र राहत आहेत किंवा ज्यांची नावे 2 मतदार यादीत नोंदलेली आहेत. यापैकी 22 लाख लोकांचा मृत्यू झाला आहे. 36 लाख मतदार स्थलांतरित झाल्याचे आढळून आले आहे, तर 7 लाख लोक आता दुसऱ्या भागात कायमचे रहिवासी झाले आहेत.